सह्याद्री सहकारी बँकेची निवडणूक लागली आणि आज आपण पोचलो आहोत थेट नामदेव बापू कदम यांच्या गावामध्ये, ज्या नामदेव बापू कदमांनी 1968 साली माथाडी कामगार, हातगाडी कामगार आर्थिक सुबत्ता लाभावी या कामगाराला म्हणून मुंबई स्थित एक बँकेची स्थापना केली आणि या बँकेचं नाव सह्याद्री सहकारी. आणि आज या पंचवार्षिकमध्ये निवडणूक लागली या बँकेची आणि या अनपटवाडीकर काय म्हणतात सह्याद्री बँकेविषयी ते त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही, नामदेव बापू कदम यांनी गोरगरीब आणि माथाडी कामगार, हातगाडी कामगारांच्या अर्थार्जनासाठी एक बँक उभं केली आणि या बँकेचं नाव सह्याद्री सहकारी. आज या बँकेची वाटचाल कशी वाटते तुम्हाला, एक सभासद आणि नामदेव बापू कदम यांचे गावकरी म्हणून?
बँकेची वाटचाल तसं जर पाहायला गेलं तर अधोगतीला चाललेली आहे. तरी 32% NPA. आणि महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं, बँकेची तर अधोगती चाललेलीच आहे, पण आज ज्या कामगारांसाठी कामं पाहिजेत त्या कामगारांचं कुणीही आजतागायत बघत नाही आणि ज्या पद्धतीनं बँकेचा व्यवहार चालला पाहिजे तोही कुणी बघत नाही. आज तसं पाहायला गेलं तर बँक 32% NPA आहेच आहे. शिवाय समाजाला म्हणजे ज्या सभासदांचा जो डिव्हिडंड द्यायला पाहिजे एक रुपयाही डिव्हिडंड दिला नाही. आज नाही म्हणलं तरी शेअर कॅपिटल 10 कोटीच्या आसपास आहे. जर 60% जरी म्हणलं तर एका वर्षाला नाही म्हणलं तरी 70 लाख रुपये होतात 10 कोटीचे. आणि आज 24 वर्ष झाले गेले सत्ता पिपासू सत्तेवरती बसल्यानंतर 24 वर्षात नाही म्हणलं तरी 7 दुनी 14, जवळजवळ 14 कोटी रुपये ह्या माणसानं निव्वळ स्वतःच्या हव्यासापोटी खाल्लेले आहेत. कारण ते समाजाला बिलकुल वाटप झालेलं नाही. आज बँक ज्या पद्धतीने सुधारायला पाहिजे ते न सुधारता आज 400 कोटीची बँक 200 कोटी आलेली आहे. म्हणजे ह्या माणसानं बँक सुधरवली का स्वतःचं पोट भरलं, हा मूळ मुद्दा येतो. ज्या वेळेला ह्या कामगारांचा घराचा प्रश्न होता, हा देखील अमित चव्हाण साहेबांनी सोडवण्यात आलेला आहे. परिस्थिती अशी आहे की ती जागा 90 वर्षाच्या करारानं भाड्यानं दिली होती, परंतु आज ती जागा विशाल सह्याद्री कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या नावे झाली. नावे झाल्यामुळं आज जरी एखादी बिल्डिंग पडली किंवा काय जरी अतोनात घडलं तरी सोसायटीची ती जागा नावावर राहील, कामगार देशोधडीला जाणार नाही. आज गेले 45 वर्षात जे काम झालं नाही ते काम अमित चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, भले मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ज्या वेळेला आम्ही मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो त्यावेळेला ते उपमुख्यमंत्री होते. उपमुख्यमंत्री असताना त्यांनी जो शब्द दिला होता तो शब्द पूर्णपणे पाळलेला आहे आणि तो शब्द आज तागायत खरा करून दाखवला हा मुख्यमंत्र्यांनी. आणि इथून पुढेही मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते नारळ फुटून सर्व उर्वरित कामगारांना घरं मिळतील आणि शिवाय घरांच्या बरोबर त्या घरांसाठी लागणारे कर्ज त्या बँकेतून मिळावं म्हणूनच ही बँक आम्हाला हवी आहे, अन्यथा आणि या बँकेचं नाव या ज्या बापूंनी, नामदेव बापूंनी, बाबुराव अण्णांनी ही बँक आणि सर्व संस्था काढल्या, या टिकाव्यात, यांचं नाव कुठेतरी शिल्लक राहावं म्हणून या बँकेची आम्ही निवडणूक लढत आहोत आणि ही बँक आम्ही घेतल्याशिवाय राहत नाही. आज आम्ही संपूर्ण भागात फिरतोय, मुंबईपासून ते सातारा जिल्हा, कराड, पाटण, कोल्हापूर सगळीकडे फिरतोय. सगळ्या माध्यमातून सगळीकडे आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि या प्रतिसादामुळं आज ही बँक आम्ही त्यांच्या हातून घेतल्याशिवाय राहणार नाही आणि ही बँक उर्वरित अवस्थेत आणल्याशिवाय आणि कामगारांना त्याचा फायदा दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं आपल्याला विनंती करतो आणि ग्वाही देतो. धन्यवाद.
ओके, आपल्याबरोबर होते या अनपटवाडी, ज्या गावामधून नामदेव बापू कदम यांनी सह्याद्री बँकेची स्थापना केली, त्या गावातील आपल्याबरोबर नागरिक होते. कशा पद्धतीने त्यांनी या बँकेविषयी सविस्तर माहिती दिली आणि निवडणुकीमध्ये का उतरलोय त्यांनी अगदी विश्लेषणपूर्वक सांगितलं. कॅमेरामॅन आशिषसह मुकुंदराज काकडे, अनपटवाडी.